नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
वांगी बुद्रुक येथे घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक. पीडित कुटुंबाची शासनाकडे मदतीची मागणी. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथील शेख फेरोज शेख कालू यांच्या राहत्या पत्र्याच्या शेडला अचानक आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना सोमवारी रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास घडली होती. मध्यरात्रीच्या सुमारास अचानक आगीचे लोळ उडताना दिसल्यामुळे शेजाऱ्यांनी व शेख कुटुंबियांनी आगीवर पाण्याचा मारा करून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीची दाहकता मोठी असल्यामुळे पत्र्याच्या शेड तसेच शेडमधील सर्व साहित्य जळून खाक झाले. गावचे पोलीस पाटील चंद्रकांत जाधव यांनी सदरील घटनेची माहिती महसूल विभागाला दिली असता महसूल विभागाच्या धानोरा सजाच्या तलाठी रुक्मिणी माने यांनी घटनास्थळी येऊन आगीत खाक झालेल्या संसार उपयोगी साहित्याचा पंचासमक्ष पंचनामा केला असता लागलेल्या आगीत ऐंशी हजार ते एक लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे पंचनाम्यात नमूद करण्यात आले. मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या शेख कुटुंबाचे लागलेल्या आगीत पत्र्याचे शेड, जीवनावश्यक वस्तूसह अधिक साहित्य जळून लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे शेख कुटुंब हतबल झाले आहेत. त्यामुळे त्यांनी प्रशासनाकडे मदतीची मागणी केली आहे. पाऊस येण्याची शक्यता असल्यामुळे मागील चार ते पाच दिवसापासून शेख फिरोज हे आपल्या पत्नीसह मुलाच्या घरी झोपण्यासाठी जात असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. यावेळी पंचनामा करतेवेळी ग्रामसेवक एल आर कोळी, सरपंच बापूराव काकडे, पोलीस पाटील चंद्रकांत जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष भारत काकडे, माजी पोलीस पाटील भगवान साळवे, पंडित काकडे, युनुस्का पठाण, गजानन काकडे, नानासाहेब गायकवाड, शेख फेरोज आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.